जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नाशिक महानगरपालिकेचा सर्वे. म्हणजेच मित्रांनो, येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नाशिक महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही नाशिक महानगरपालिकेवर येणार आहे याचा आज आपण ग्राउंड रिपोर्ट पाहणार आहोत. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये बरंच बदल झाले आहेत. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये शिवसेना ठाकरे यांच्यामध्ये दोन गट पडले आहेत. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांचा एक पक्ष आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष, आणि त्यातच मित्रांनो राष्ट्रवादी पक्षामध्ये सुद्धा आता दोन गट पडले आहेत. म्हणजेच मित्रांनो, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे का ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की नाशिक महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या ही 122 आहे. तर मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेवर जर 122 नगरसेवक असतील तर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला, म्हणजेच मित्रांनो उद्धव बाळासाहेब ठाकरे असो किंवा शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस मिळून, म्हणजेच मित्रांनो महाविकास आघाडीला किंवा अजित पवार गट असो किंवा भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना, म्हणजेच मित्रांनो महायुतीला नेमक्या किती जागा लागणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर नाशिक महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर 67 म्हणजेच मित्रांनो 67 नगरसेवक हे निवडून येणं गरजेचं आहे. तरच मित्रांनो कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही युतीची नाशिक महानगरपालिकेवर सत्ता येणार आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही गेल्या निवडणुकीमध्ये आली होती ते आता आपण पहिल्यांदा पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक जागा मिळवणारा पक्ष होता तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला नाशिक महानगरपालिकेवर चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते आता आपण पुढे पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्यासोबत अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना सोबत आली आहे. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा हा भारतीय जनता पक्षाला होणार आहे का ते आता आपण पुढे पाहणार आहोतच. पण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांचे महाराष्ट्रामध्ये 130च्या आसपास हे आमदार निवडून आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, आता महाराष्ट्रामध्ये अशी चर्चा आहे की आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे अशी आता सर्व ठिकाणी चर्चा आहे. पण मित्रांनो, आता आपण नक्की काय होणार आहे ते आता आपण पुढे पाहणार आहोतच. पण मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 66 जागा या गेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये एक हाती सत्ता ही भारतीय जनता पक्षानं मिळवली होती. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये जर राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे जर एकत्र आले तर याचा काही परिणाम हा सर्वच पक्षांना म्हणजेच मित्रांनो भारतीय जनता पक्ष असो किंवा एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि त्याचबरोबर मित्रांनो अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सुद्धा होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, कितीतरी वर्षानंतर ठाकरे बंधू हे एकत्र आले आहेत, त्यामुळे मित्रांनो याचा काही परिणाम हा सर्वच पक्षांना होणार आहे का ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 2 नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 2 नंबरचा पक्ष होता तो म्हणजे शिवसेना पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाला सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये एकदम चांगल्या प्रकारचं यश हे नाशिक महानगरपालिकेवर मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नाशिक महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष आणि एकनाथ शिंदे हे वेगवेगळे झाले आहेत. त्यामुळे मित्रांनो याचा काही परिणाम हा दोन्ही शिवसेनेला होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातून एकनाथ शिंदे हे बाहेर पडून यावेळेस भारतीय जनता पक्षासोबत आहेत. त्यामुळे मित्रांनो याचा काही परिणाम हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला सुद्धा होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहेच. पण त्याचबरोबर मित्रांनो या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे एकत्र आले आहेत. त्यामुळे मित्रांनो याचा काही परिणाम हा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सुद्धा होणार आहे का ते सुद्धा पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता पहिल्यांदा तर आपण हे बघूया की त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना या पक्षाला 35 जागा या गेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो 35 जागा म्हणजे चांगल्या प्रकारचं यश हे त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये नाशिक पालिकेवर मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. पण मित्रांनो, आता आपण पहिल्यांदा हे पाहूया की 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 3 नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो नाशिक महानगरपालिकेच्या 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 3 नंबरचा पक्ष होता तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळालं नव्हतं. म्हणजेच मित्रांनो त्यांचं नाशिक शहरावर चांगल्या प्रकारचं वर्चस्व असताना म्हणजेच मित्रांनो गेले कितीतरी वर्ष तिथून छगनजी भुजबळ हे निवडून आले आहेत आणि कितीतरी वर्ष त्यांना मंत्रिमंडळात चांगल्या प्रकारचं स्थानसुद्धा आहे, तरीसुद्धा त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश हे नाशिक पालिकेवर मिळालं नव्हतं. म्हणजेच मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना फक्त 6 जागा या नाशिक महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, नाशिक शहरावर किंवा नाशिक ग्रामीणवर राष्ट्रवादी चांगल्या प्रकारे पकड असल्याचं बोललं जात होतं. पण मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये त्यांना 6 जागा म्हणजे गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना अपयश मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये तर त्यांच्यामध्ये 2 फूट पडले आहेत. म्हणजेच मित्रांनो, शरद पवार यांची एक राष्ट्रवादी आणि अजित पवार यांची एक राष्ट्रवादी. पण मित्रांनो, यावेळी तर नेमकं त्यांना किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमधून अजित पवार हे बाहेर पडून भारतीय जनता पक्षासोबत गेल्यामुळे याचा काही परिणाम शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला होणार आहे का ते तर पाहणं महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, त्याचबरोबर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला तर चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते सुद्धा आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता दुसरा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 4 नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 4 नंबरचा पक्ष होता तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये सुद्धा इतकं काही चांगल्या प्रकारचं यश हे नाशिक पालिकेवर मिळालं नव्हतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते आता आपण पुढे पाहणार आहोतच. पण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळालं नाही. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आत्ताच झालेल्या बिहारमधील निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे मिळालं नाही. त्यामुळे मित्रांनो, आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला 6 जागा या नाशिक पालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नाशिक महानगरपालिकेवर त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अपयश मिळाल्यामुळं आणि त्याचबरोबर मित्रांनो, आत्ताच झालेल्या बिहारमधील निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना भरपूर अपयश मिळालं आहे. त्यामुळे आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमकं किती जागा मिळणार आहेत ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे मित्रांनो, नेमकं काय होणार आहे ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, अपक्षांना गेल्या निवडणुकीमध्ये 3 जागा या मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, त्यांच्यासुद्धा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर पुढचा पक्ष होता तो म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष, म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला या निवडणुकीमध्ये 0 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, याच्या अगोदर राजसाहेब ठाकरे यांची पक्षाची एक हाती सत्ता ही नाशिक पालिकेवर होती. पण मित्रांनो, असं काही घडलं की त्यांना 5 वर्षामध्ये पूर्ण रिवर्स यायला लागलं. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांच्या 40 जागा या निवडून आल्या होत्या. पण मित्रांनो, त्याच्यानंतर म्हणजेच मित्रांनो 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये त्यांच्या 0 जागा ह्या नाशिक पालिकेवर निवडून आल्या आहेत. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये सर्वात जास्त धक्का हा नाशिक पालिकेवर मिळाला असल्याचं बोललं जात आहे. कारण मित्रांनो, 2017च्या अगोदर त्यांचं चांगल्या प्रकारचं वर्चस्व हे नाशिक महानगरपालिकेवर होतं. पण मित्रांनो, 2017च्या निवडणुकीमध्ये त्यांना 0 जागा मिळाल्यामुळे त्यांना नाशिक पालिकेवर अपयश मिळालं असल्याचं बोललं जात आहे. पण मित्रांनो, आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आता येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या तर त्या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हे एकत्र येणार आहेत त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला होणार आहे का ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या तर आणि त्यातच नाशिक महानगरपालिकेची निवडणूक झाली तर नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही नाशिक महानगरपालिकेवर येणार आहे ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाला म्हणजेच मित्रांनो भारतीय जनता पक्षाला चांगल्या प्रकारचं यश हे नाशिक पालिकेवर मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते पाहणं महत्त्वाचं आहेच. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र आल्यामुळे याचा काही परिणाम हा सर्वच पक्षांना होणार आहे का ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे तो म्हणजे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अपक्षांना 3 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, आता 1-1.5 महिन्यामध्ये जर नाशिक महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये अपक्षांना 3 जागा या मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे शरद पवार यांची राष्ट्रवादी. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षातून अजित पवार हे बाहेर पडल्यामुळे याचा काही परिणाम हा त्यांच्या राष्ट्रवादीला होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहेच. पण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना कमी प्रमाणात यश मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला या निवडणुकीमध्ये 5 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये 6 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, त्यावेळेस अजित पवार आणि शरद पवार एकत्र होते. पण मित्रांनो, येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या तर आणि त्यातच जर मित्रांनो नाशिक महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला 5 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना यश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोन्ही एकत्र असताना त्यांना 6 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना 5 जागा म्हणजे चांगल्या प्रकारचं यश हे त्यांना मिळालं असल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गट. तर मित्रांनो, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नाशिक महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेची निवडणूक जर येत्या 1-1.5 महिन्यामध्ये झाली तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला 5 ते 7 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीपेक्षा चांगल्या प्रकारचं यश हे त्यांना मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, आत्ता झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. त्यामुळे मित्रांनो, आता असा अंदाज लागला जात होता की आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीसोबतच सर्वच महायुती पक्षांना चांगल्या प्रकारचं यश हे मिळणार असल्याची चर्चा होती. पण मित्रांनो, त्याचबरोबर आता आपण पाहिल्याप्रमाणे म्हणजेच मित्रांनो, आत्ताच आपण पाहिल्याप्रमाणे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला 5 ते 7 जागा म्हणजे त्यांना गेल्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळालं असल्याचं पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र असून सुद्धा त्यांना 6 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये दोन्ही वेगवेगळे होऊन सुद्धा 5 ते 7 जागा म्हणजे चांगल्या प्रकारचं यश हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मिळालं असल्याचं पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आत्ताच झाले विधानसभेची निवडणूक असो किंवा लोकसभेची निवडणूक आणि त्याचबरोबर मित्रांनो आत्ताच झाली बिहारमधील निवडणूक, या सर्वच निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला अपयश मिळालं आहे. त्यामुळे मित्रांनो, आता येणाऱ्या स्वराज संस्थेची आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या जर निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं नाही तर त्यांना येणाऱ्या काही काळामध्ये म्हणजेच मित्रांनो येत्या 10 ते 15 वर्षामध्ये काँग्रेसचा पक्ष देशामधून संपुष्टात येणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे मित्रांनो, आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांना महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळवणं गरजेचं आहे. पण मित्रांनो, आता आपण पहिल्यांदा हे बघूया की त्यांना येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नाशिक महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेची जर निवडणूक येत्या 1-1.5 महिन्यामध्ये झाली तर त्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला 3 ते 5 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला या निवडणुकीमध्ये सुद्धा अपयश मिळणार असल्याचं पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना 6 जागा मिळत होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांना गेल्या निवडणुकीपेक्षा कमी जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना अपयश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, 2017च्या निवडणुकीच्या अगोदर राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश हे नाशिक पालिकेवर मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, 40 नगरसेवक त्यांचे नाशिक महानगरपालिकेवर निवडून आले होते. पण मित्रांनो, त्यांना 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 0 जागा म्हणजे त्यांना भरपूर मोठं अपयश हे गेल्या निवडणुकीमध्ये मिळालं होतं. आणि मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र आल्यामुळे याचा काही फायदा त्यांच्या पक्षाला होणार आहे का ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नाशिक महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये 10 ते 15 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, चांगल्या प्रकारचं यश हे त्यांना या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे हे राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षासोबत आल्यामुळे याचा फायदा त्यांना होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नाशिक महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे साथ सोडून एकनाथ शिंदे भारतीय जनता पक्षासोबत आल्यामुळे याचा काही फायदा त्यांना होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे एकत्र आल्यामुळे याचा काही परिणाम हा त्यांनासुद्धा होणार आहे का ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला तर चांगल्या प्रकारचं यश मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांचे महाराष्ट्रामध्ये 60 आमदार हे निवडून आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, चांगल्या प्रकारचं यश त्यांना महाराष्ट्रामध्ये मिळालं आहे. पण मित्रांनो, आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते आता आपण पुढे पाहूया. पण मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की त्यांना येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नाशिक महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच नाशिक महानगरपालिकेवर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला किती जागा मिळाल्या ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 10 ते 15 जागा या नाशिक महानगरपालिकेवर मिळणार असल्याचं पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना सुद्धा इतकं काही चांगल्या प्रकारचं यश हे या निवडणुकीमध्ये मिळणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, जितकं यश त्यांना मिळालं आहे ते सुद्धा काही कमी नसल्याचं पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नाशिक महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्यासोबत राजसाहेब ठाकरे आले आहेत, त्यामुळे मित्रांनो याचा काही फायदा त्यांना होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, आता आपण पाहिल्याप्रमाणे म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला तर उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र आल्यामुळे याचा फायदा झाला आहे. पण मित्रांनो, याचा काही फायदा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला सुद्धा होणार आहे का ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नाशिक महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला 20 ते 25 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना सुद्धा या निवडणुकीमध्ये अपयश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना 35 जागा मिळत होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये इतकं कमी यश म्हणजे त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे त्यांना या निवडणुकीमध्ये मिळणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना या निवडणुकीमध्ये अपयशच मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र येऊन सुद्धा त्यांना इतकं काही चांगल्या प्रकारचं यश हे या निवडणुकीमध्ये मिळणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. म्हणजेच मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळवणारा पक्ष. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना काही चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते आता आपण पुढे पाहूया. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळेल असे महाराष्ट्रामध्ये चर्चा होते. पण मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच हे पाहूया की त्यांना येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नाशिक महानगरपालिकेची निवडणूक आली तर आणि त्या निवडणुकीमध्ये त्यांच्यासोबत एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट असले तर त्यांना याचा काही फायदा त्यांना नाशिक पालिकेवर होणार आहे का ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाला येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर महानगरपालिकेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये 50 ते 55 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये 66 जागा या मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये 50 ते 55 जागा म्हणजेच मित्रांनो या निवडणुकीमध्ये गेल्या निवडणुकीपेक्षा कमी जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, जितकं यश त्यांना मिळालं आहे ते सुद्धा काही कमी नसल्याचं पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर नाशिक महानगरपालिकेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, भारतीय जनता पक्ष आणि मित्रांनो महायुती सरकारची नाशिक पालिकेवर सत्ता येणार असल्याचं पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच नाशिक महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाला इतकं चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का? आणि त्याचबरोबर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे जरी एकत्र आले तरीसुद्धा त्यांना इतकं कमी यश हे नाशिक महानगरपालिकेवर मिळणार आहे का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कारण मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.